नमस्कार, मी प्रवीण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मी आज आले रिव्हर्स वॉटरफॉल बघायला, ते पण samrad गावात, म्हणजे सांदन व्हॅलीच्या बाजूला, म्हणजे उजव्या साईडला. जवळपास प वीस पंचवीस मिनटं चालत गेल्यानंतर रिव्हर्स वॉटरफॉल लगेच कोकण कड्यालाच अटॅच आहे. आणि हा पूर्ण धबधबाचा दिसतोय तुम्हाला खाली बघा, सांदन व्हॅलीच्या बाजूलाच. आज वातावरण एकदम क्लीन होतं, त्यामुळे वॉटरफॉल दिसत होता बऱ्यापैकी. वाऱ्याचा वेग कमी होता, त्यामुळं काही जास्त पाणी वरती उडत नव्हतं. पाणी वरती का फेकले जाते? जेव्हा वाऱ्याच्या वेगाची तीव्रता गुरुत्वाकर्षणाच्या बलाच्या समान आणि विरुद्ध असते तेव्हा पाणी वरती फेकले जाते. आणि आज वारा पण कमी होता पूर्ण, त्यामुळे काय वॉटरफॉल एवढा वरती पाणी उडत नव्हतं बऱ्यापैकी. आणि आज चार पाच दिवस झाले पाऊस जोराचा चालू आहे, त्यामुळे रिव्हर्स वॉटरफॉलला पाण्याचं प्रेशर जास्त वाढलं आणि वारा. रिव्हर्स वॉटरफॉल हा सांदन व्हॅलीच्या उजव्या साईडलाच आहे, म्हणजे जवळपास दहा पंधरा मिनटं चालत गेल्यानंतर हा रिव्हर्स वॉटरफॉल दिसतो. आणि धोकं जास्त असल्यावरती माणूस चुकतो, त्यामुळे गावातला एखादा तरी गाईड सोबत घेऊन रिव्हर्स वॉटरफॉलला जा, कारण का समोर कडा बिलकुल दिसत नाही जाताना. आणि पाण्याचा वेग पण जास्त आहे आणि मध्ये एक छोटा ओळ लागतो, त्या ओळाचा प्रेशर कधी वाढेल सांगता येत नाही. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना पण शेअर करा.